निसर्गातील एक दुर्मिळ आणि देखणा प्राणी ब्लॅक पॅन्थर संगमेश्वर तालुक्यातील पाटगाव जवळ बेशुद्धावस्थेत आढळला. सोळा ऑगस्ट रोजी सकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास पाटगाव देवरुख रस्त्यावर काही ग्रामस्थांना एक काळा बिबट्या म्हणजेच ब्लॅक पॅन्थर निपचित पडलेला आढळून आला. त्यांनी याची माहिती तत्काळ वन विभागाला दिली. ही माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पाहणी केली असता तो बिबट्या पूर्णपणे बेशुद्धावस्थेत होता. त्याला तात्काळ वैद्यकीय मदत मिळावी यासाठी सहाय्यक पशुसंवर्धन आयुक्त डॉक्टर युवराज शेटे यांना बोलावण्यात आलं. डॉक्टर युवराज शेटे यांनी दिलेल्या माहितीनुसार तपासणी केली असता हा ब्लॅक पॅन्थर नर जातीचा आहे. त्याचं वय अंदाजे एक वर्ष आहे. तो खूप अशक्त झाला होता. त्याला काही दिवसांपासून पुरेसं अन्न न मिळाल्यामुळे त्याची ही स्थिती झाली होती आणि या उपासमारीमुळे तो बेशुद्ध पडला होता. या दुर्मिळ प्राण्याचा जीव वाचवण्यासाठी वनविभागानं तात्काळ पावलं उचलली. वन्यजीव पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर संतोष वाळवेकर आणि डॉक्टर निखिल बनगर यांच्या मार्गदर्शनाखाली त्याच्यावर उपचार सुरू झाले. त्याच्या प्रकृतीत सुधारणा होत असली तरी त्याला पुढील काही दिवस विशेष देखरेखीची गरज आहे. रत्नागिरी आणि देवरुखमध्ये ब्लॅक पॅन्थरवर उपचारासाठी मात्र विशेष सुविधा उपलब्ध नाही. शिवाय सध्याच्या पावसामुळे वातावरणात खूप बदल झालाय, त्यामुळे त्याच्या आरोग्यावर कोणताही वाईट परिणाम होऊ नये म्हणून मुख्य वनसंरक्षक गुरुप्रसाद यांच्या मार्गदर्शनाखाली या ब्लॅक पॅन्थरला वनविभागानं पुढील उपचारांसाठी साताऱ्यातील टीसीसी सेंटर अर्थात टायगर ट्रान्झिट सेंटर या विशेष केंद्रात पाठवलं आहे. ही सर्व कार्यवाही विभागीय वन अधिकारी श्रीमती गिरिजा देसाई आणि सहाय्यक वनसंरक्षक श्रीमती प्रियांका लगड यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. प्रहार डिजिटलसाठी अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.